लग्न झाले, तीन दिवस सुखाचे गेले आणि मग काय झालं की नवऱ्याला हनीमूनवर जायचं स्वप्नही महागात पडलं. लग्न म्हणजे दोन जीवांचा एक नवा प्रवास. त्यात हनीमून हे तर नव्या आयुष्याचं पहिलं पान. पण अमित कुमारसाठी हे पान रक्ताचं डाग घेऊन आलं. एकवीस फेब्रुवारी रोजी अमितचं लग्न खुशबू कुमारीसोबत झालं. दोघांचंही हे दुसरं लग्न होतं. पहिल्या नात्यात आलेल्या कटुतेनंतर दोघांनी नवीन सुरुवात केली आणि हनीमूनसाठी डेस्टिनेशन ठरलं बोकारो स्टील सिटी. सर्व तयारी झाली होती, बॅग्स भरल्या गेल्या. चोवीस फेब्रुवारीला मुझफ्फरपूर स्टेशनवर पोहोचले. ट्रेन आली, अमित चढला, पण खुशबू मागेच राहिली. सुरुवातीला वाटलं की ती दुसऱ्या डब्यात असेल, पण शोधून सुद्धा सापडली नाही. अखेर अमित उतरला, शोध घेतला, पण खुशबू गायब होती. काहीच माहिती नव्हती की ती अचानक कुठे गेली. दोन ते तीन दिवसानंतर जे समोर आलं ते धक्कादायक होतं. खुशबू हनीमूनला नवऱ्यासोबत नाही तर तिच्या एक्स प्रियकरासोबत पळून गेली होती आणि हे सगळं अगोदरच प्लॅन केलं गेलं होतं. सुरुवातीला अमितनं लोक काय म्हणतील म्हणून गप्प राहणं पसंत केलं, पण शेवटी पोलिसात तक्रार दाखल केली. तपासात समोर आलं की खुशबूनं अमितच्या मोबाईलवरूनच प्रियकराला फोन केला होता. इतकंच नाही तर ती सोबत पन्नास ते साठ हजार रुपये किमतीचे दागिने आणि पैसेही घेऊन गेली. तुम्हाला काय वाटतं, अशा घटनांमागे दोष कुणाचा, प्रेमाचा की नात्यांच्या नकली नाट्याचा? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच रिअल स्टोरीजसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.